आपण शेळगाव सगळ्यांच्या परिचयाचा चेहरा म्हणजे शेळ शेवाळे चेअरमन, तर त्यांच्या गोठ्यावरती आलेलो. पाठीमागच्या काळात अ, काही मिसअंडरस्टँडिंगमुळं आपला हा रूट राहून गेलेला आणि त्या रूटच्या याच्यामध्ये यांनी अ, दुसऱ्या माणसाकडून काम करून गेलं घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांचा जो काही अनुभव आहे किंवा ज्या काही त्यांच्या समस्या आहेत किंवा त्याच्यातून काही होणारे प्रॉब्लेम आहेत अं, तर ते आपल्यापर्यंत त्यांनी आत्ता पण श- आज आपण त्यांचं खुरसाळणीचं काम कंप्लीट केलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं होतं की बाबा अं, ह्या गोष्टीवरती एक व्हिडिओ बनवा, तर त्याच्याच अनुषंगाने आपण हाच व्हिडिओ बनवतोय. आणि त्यांचा काय बाबा प्रॉब्लेम झाला किंवा अं, खुरसाळणीच्या याच्यामधून आपण केलेले पहिले जवळपास तीन वर्ष आपण त्यांच्या फार्मवरती आपण खुरसाळणी करत होतो आणि पाठीमागच्या वेळेस एक बुकिंग नसल्या कारणास्तव आपण तो रूट कॅन्सल केलेला आणि आत्ता ह्या रूटमध्ये सोलापूरच्या रूटमध्ये आपण त्यांना इन्क्लूड करून आपण करमाळ्यावरून अं, पा- यांच्याकडं ह्या गावी आलेलो आहे. तर शेवाळे साहेब, अं, काय असा प्रॉब्लेम झालेला की बाबा तुम्ही कुणाकडून अं, केलं याच्यापेक्षा आपल्याला त्या व्यक्तीचं किंवा याचं नाव घेण्याचं गरज गरज नाहीये, परंतु काय बाबा असा काय प्रॉब्लेम झाला की तुम्ही त्या हुक ट्रिमिंग केल्याच्या नंतर तुम्हाला अडचण काय आली, ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या होत्या ह्या व्हिडिओत.
नमस्कार दूध उत्पादक मित्रांनो, व सर्वप्रथम डॉक्टर वायकर साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी विनंतीला मान देऊन हुप ट्रिमिंगसाठी आले. तर हुप ट्रिमिंग हा आपण जसं दूध व्यवसायाचा जे फिडिंग, ब्रिडिंग आणि मॅनेजमेंट हा पाया समजला जातो, तर त्यातलाच मॅनेजमेंट जो पार्ट आहे त्यातलाच हुप ट्रिमिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर हुप ट्रिमिंग थोडक्यात सांगायचं झालं तर खुरसाळणी, आपण जे नखे आपली नखं वाढलेली असतात हाताची पायाची, ती जशी आपण काळजीपूर्वक दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला काढतो, तसं आपण कमीत कमी सहा महिन्याला किंवा वर्षातून एकदा तरी करावी. कारण त्यामुळं काय होतं, गाईचं जे उभं राहण्याचं जे बॅलन्स आहे तो एकसारखा राखला जातो व गाईला स्ट्रेस जाणवत नाही, त्यामुळं दुधात सुद्धा निश्चित त्यामुळं वाढ होती, हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. व सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं, हुप ट्रिमिंग आपण म्हणतोय पण सर्रास काय म्हणजे पारंपरिक पद्धतीने आज हुप ट्रिमिंग केली जाते असे पण पाहिलं तर माझं मत आहे की हुप ट्रिमिंग हा खूप शास्त्रोक्त असा हा विषय आहे आणि तो तज्ज्ञ म्हणजे तज्ज्ञ जे आहेत त्यातील त्यांच्याकडूनच केला पाहिजे आपण, तरच त्याचे फायदे जाणवतील, नाहीतर मग आपल्याला तोट्याला सामोरे जावं लागेल. याचा अनुभव मी गेल्या वर्षी घेतलेला आहे.
तर त्यामुळं आत्ता पाहिलं तर गेल्या वर्षीपासून माझ्या दोन गायी गोट्यातील त्या पूर्ण लेमनेसमध्ये म्हणजे सारख्या लंगडत होत्या, त्यामुळे दुधावर पण आल्या नाहीत आणि त्यांचा बॉडी स्कोअर पण राखला गेला नाही, त्या खराबच राहिलेल्या होत्या. त्याविषयी मी डॉक्टर साहेबांना पण बोललो, त्यांनी त्याचं त्यावर उपचार पण सांगितले व त्याचं माझ्या जी शंका आहे त्याचं निदान पण केलेलं आहे. तर यादव साहेबांविषयी अतिशयोक्ती नाही, पण जरी कधी फोन केला तरी ते आवर्जून मला मार्गदर्शन करतात. फक्त हुप ट्रिमिंगच नाही, जे गोट्यातील काही समस्या असल्या त्याविषयी सुद्धा मला सांगतात. पण सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की हुप ट्रिमिंग ही कोणाकडून करण्यापेक्षा अनुभवी तज्ज्ञ व त्यातील उपचार, निदान ह्या सगळ्या गोष्टींची ज्याला जाण आहे अशा व्यक्तीकडूनच तुम्ही करावी. मी त्यासाठी वायकर साहेबांची दरवर्षी निवड करतो. गेल्या वर्षी माझ्याकडून थोडंसं चूक झाली म्हणावं लागेल, त्याचा मला निश्चित पश्चाताप झालेला आहे.
अहो, पाठीमागच्या वेळेस तुम्ही खूप ट्रिमिंग करताना अं, त्यांच्याकडे मशीन होती वगैरे वगैरे, आपली ही चर्चा झाली, मशीन होती किंवा सा- त्यांच्या ग्राइंडरने ट्रिमिंग करत होते. त्यांची आपण आतापर्यंत जी म्हणजे तीन वर्ष आपण आपल्या गोठ्यावरती हुप ट्रिमिंग करतोय, त्यांच्या करण्यामध्ये असं काय तुम्हाला जाणवलं की बाबा ह्या कारणास्तव आपल्याला हे हुप ट्रिमिंग ह्या वेळेस ओव्हर ट्रिमिंग झालं किंवा याच्यामध्ये आपल्याला हे फॉल्ट त्यांना समजलंच नाही किंवा या अशा गोष्टी तुमच्या काय लक्षात आल्या असतील?
हा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओव्हर ट्रिमिंग. तुम्ही म्हणता ओव्हर ट्रिमिंग झालं की जास्त खुरूप नाख्या घासण्यात आल्या, त्याच्यामुळं आतमध्ये जखमा लगेच म्हणजे गाई परत गोठ्यात सोडल्यानंतर जखमा जाणवायला लागल्या आणि त्या गायी लंगडायला लागल्या.
हम्म. हम्म. तर काय असतं पशुपालक मित्रांनो, हा म्हणजे खुरसाळणे हा फक्त व्यवसाय म्हणून करायचा नाहीये. ही एक सर्व्हिस किंवा व्यवसाय हा वेगळं गणित राहिलं किंवा पैसे कमावण्याचा ध्येय म्हणून असं काही नाहीये. ही एक सेवाभावी म्हणून, पहिली गोष्ट ही सेवाभावी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामधनं तुमचा अनुभवपणाला लावूनच तुम्हाला हे काम करावं लागते. तुम्ही बरेचसे जण आता या व्यवसायात उतरलेले आहेत. कुणाच्या व्यवसायाबद्दल आपल्याला कुणा कुणाशी कॉम्पिटिशन करणं किंवा कुणाला वाईट म्हणणं हा उद्दिष्ट आपण कधीच डोक्यात धरलेला नाही. परंतु याच्यामधून जे करतात ते त्या लोकांना एकच सांगणं आहे, तुम्ही ह्या गोष्टीतलं पुरेपूर ज्ञान घ्या. काय होतं, सामान्य शेतकरी आहे, त्याच्या दावणीला चार जनावर राहतात, ते तो माणूस तुम्हाला त्यांची जनावरं चांगली व्हावीत या कारणास्तव तुम्हाला तुम त्यांच्या गोठ्यावरती बोलवत असतो. तुम्ही देखील त्यांना सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करता. ठीक आहे, तुमच्याकडे थोडंसं अनुभवाची कमी आहे, परंतु कुठेतरी फक्त यूट्यूबवरती किंवा व्हिडिओवरती पाहून हे काम तसं नाहीये. हे आपण एका जीवाशी किंवा एखाद्या मुख्य प्राण्यासोबत आपण खेळण्यासारखा विषय नाहीये. तुम्ही शंभर टक्के या व्यवसायात या आणि येण्याची गरज देखील आहे, परंतु ह्या गोष्टीचं पुरेपूर ज्ञान घेतल्याशिवाय तुम्ही कुणाच्याही जनावराच्या किंवा एखाद्या मुख्य जीवाशी खेळणं हे मला तरी चूक वाटतं. आणि मलाही पण काही पूर्ण महाराष्ट्रभराच्या पशुपालकांपर्यंत मी एकटाही पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही शंभर टक्के करा, परंतु पुरेपूर ज्ञान घ्या आणि त्यानंतर या व्यवसायात तुम्ही पदार्पण करा. भरपूर लोकांचे असेही फोन येतात शेवाळे साहेब की ती मशीन आम्हाला घ्यायची आणि आम्हाला चालू करायचे, परंतु माझा प्रश्न त्यांना पहिला हाच असतो की तुम्हाला ह्या गोष्टीतलं किंवा ह्या हुफ ट्रिमिंग सेक्शन मधलं काही ज्ञान, पूर्वजित ज्ञान जर असेल तर ह्या गो व्यवसायात या. आणि आत्ताचा ज्यांचा आपण हुफ ट्रिमिंग कंप्लीट केलं तर भरपूर गायांचं असं होतं की अनबॅलन्स, आपण प्रत्येक वेळेस म्हणतो गाईचं बॅलन्सिंग हे महत्वाचं, चारही पायांवरती समान भाग, पण ज्या व्यक्तीकडून केलं त्या व्यक्तीला हेच समजलं नाही बॅलन्सिंग कुठल्या भागावरती करायचं किंवा फ्रंट साईड किंवा टो सपोर्ट बॅलन्सिंग किंवा वॉल, ह्या गोष्टी त्याला म्हणजे ज्ञात नसल्यामुळं त्यांच्याकडनं काही गोष्टी झाल्या आणि त्याच्यामुळं sole ulcer, white line abscess आणि टो ॲब्सेस ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये वाढल्या गेल्या. आणि त्याच्यामुळं ह्या ज्या दोन गायी पाठीमागं पाहता एका गायीला पूर्णपणे बाक आलेला आहे. यांचा एक म्हणजे सहा महिन्यापासून ती गाई पूर्ण ट्रेसमध्ये गेली, त्या गायीला पूर्ण बाक आला. तर ह्या करत असताना फक्त ह्या गोष्टींचं ध्यान ठेवा, मलाच बोलवा किंवा एखाद्या विशिष्ट माणसाला बोलवा ही कधीच माझ्या मनात भावना नाहीये. पण करत असताना शेतकऱ्यांनी पण आतापर्यंत आपल्याकडे काम केलेलं आहे, त्याही व्यक्तीकडे काम करत असताना शेतकऱ्यांनी देखील करत असताना आपण आपल्या जनावरांची थोडी तरी फार तरी काळजी घ्या. मी काम करत असताना मी शेतकऱ्यांच्या मनधरणी करत किंवा हे करत असताना खुरसाळणी करत असताना जनावर हे कसं त्याच्या पायावरती आयुष्यभर चांगलं राहील हा विचार विचार डोक्यात ठेवूनच काम करा. तुम्ही करा, नवीन व्यावसायिकांना तुम्ही सांगत आहे तुम्ही व्यवस्थित काम करा किंवा तुम्ही लगेचही पण या गोष्टीवरती लगेच विचार करून पुढच्या काळामध्ये तुम्ही कुठंतरी कमर्शियल डेअरी फार्म असेल किंवा कोणी प्रशिक्षक असेल त्यांच्याकडे जाऊन एक महिना, दीड महिना, दोन महिने काम करा, त्यानंतर ह्या व्यवसायात या. कारण शेतकरी ऑलरेडी रेटच्या याच्यामुळं परि अतिशय टिचलेल्या परिस्थिती ते, आणि त्यातूनही समजा जर त्यांच्या जनावरांची जर तुमच्याकडून जर हानी होत असेल तर हा व्यवसाय न केलेला फायद्याचा. माझं स्पष्ट मत आहे, मी पहिलंही तुम्हाला सांगितलंय, आत्ताही पुन्हा सांगतो, ह्या व्यवसायात तुम्ही येऊच नाही किंवा मलाच बोलवा किंवा मलाच हे करा ह्या गोष्टीचं मी म्हणजे या याच्या विचाराचा माणूस नाही. तुम्ही शंभर टक्के या, व्यवसायात ही काळाची गरज आहे किंवा स- महाराष्ट्रातल्या जा- पशुपालकांना याची गरज आहेच आहे. परंतु ह्या जर गोष्टी चुकीच्या पद्धतीने होत असेल तर त्याचा तुम्ही स्वतःहून अभ्यास करून पुन्हा मार्केटमध्ये या, तुम्हाला चांगल्या प्र- प्रकारची सर्व्हिस द्या आणि अं, एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपलं आदराचं स्थान निर्माण करा. हीच ह्या व्हिडिओच्या याच्यामधून आमची एक छोटी विनंती होती. तर शेवाळे साहेब, तुम्ही आम्हाला फार्मवरती बोलवलं, तुमच्या फार्मवरती आम्हाला जनावरांचे म्हणजे आज तुमचं नाव म्हणजे टॉप ब्रीडरमध्ये आम्ही गण गणला जातो. तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही वायकर डेअरी फार्मच्या वतीने तुमचं शतशः आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.